नाही, तयारी तर नव्हती. आम्ही अगोदर जरांगे पाटला सूचनेनुसार आम्हाला जे सांगितलं होतं की तुम्ही सर्व जाऊन मुंबईमध्ये जे मैदान आहेत, आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि बी के सी मैदान, या तिन्ही मैदानाची पाहणी करून या. कसं वाटतं, काय वाटतं, किती लोकं बसतील, काय बसतील, इकून जाणाऱ्या लोकांसाठी आपण कुठं था बसणार आहे, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, तिकून येणाऱ्या समाज बांधवांसाठी को कोणत्या ठिकाणी बसावं लागेल, या सर्व पाहणीसाठी आम्ही गेलो होतो. आणि हा जो दौरा होता हा फक्त मैदान पाहणी दौरा होता.
मैदानाच्या संदर्भाने.
मैदान संदर्भात ना आता परवानगी घ्यायची ना आम्हाला, पोलीस परवानगी घेणार आम्ही, आम्हाला परत जावं लागेल मुंबईला.
अच्छा, काय वाटतं?
मला नाही वाटत, कारण जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जो लढा उभा झालेला आहे तो अतिशय शांततेच्या मार्गाने आणि लोकशाही मार्गाने लढा उभा उभा राहिलेला आहे. आणि जर लोकशाही मा या आपण म्हणतो भारतीय संविधान, या संविधानामध्ये तुम्हाला तुमच्या मागण्या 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 मांडण्याचा अधिकार आहे. सरकारला तुम्ही सरकार दरबार तुम्ही मागण्या मांडू शकता, भांडू शकता आणि भारतीय राज्यघटनेमध्ये देखील तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्याचा आम्ही वापर करू. आणि आम्ही लोकशाही मार्गानेच पोलिसांना विनंती करू, परवानगी पत्र देऊ आणि परवानगी घेऊनच आम्ही ते मैदान घेणार आहोत. त्यामुळं मला मला वाटत नाही का ह्या शांततेच्या लढ्याला, या शांततेच्या मार्गाला, या लोकशाही मार्गाला पोलीस कुठंतरी अडथळा आणतील असं मला वाटत नाही. आम्हाला परवानगी मिळेल. अगदी बरोबर. कोणाला हौस आहे मुंबईत जायची, कोणाला हौस आहे अवैल म्हणजे ते हाल हाला हालापेष्टा करून घेण्याची. परंतु जर गिरीश महाजन साहेब म्हणले, नितेश राणे साहेब म्हणले, हे जर खरं असेल वीस तारखेच्या अगोदर जर मराठा समाजाला सरसगट ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालं, सरसगट कुणबीत समावेश झाला, तर आम्ही मुंबईला कोणी येणारच नाही ना, काही गरज नाही ना मुंबईला येण्याची. वीस तारखे अगोदर तर आमच्या मागण्या मान्य झाल्या, जरांगे पाटलांचे म्हण म्हटले होते का कोणाला हौस नाही मुंबईला येण्याची. वीस तारखेच्या अगोदर जर जाहीर केलं तर काही गरज नाही मुंबईला येण्याची.
विजय सभा वीस तारखेला.
विजय सभा घेऊ आम्ही. हो हो,
काय वाटतं विजय सभा?
नाही, ते त्याचं डिसिजन दादा ठरवतील कुठे घ्यायची विजय सभा.
ते मनोज जरांगे ठरवतील.
अच्छा, त्याच्यात इकडे आपल्याकडे काय?
नाही नाही, एक लक्षात ठेवा, लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे. कोणी जरी चुकीचं वक्तव्य केलं, स्टेटमेंट केलं तर ते पुऱ्या लढ्याला घातक ठरू शकतं. त्यामुळं आम्ही सर्व सगळेजणं मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी आहोत. ते सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, मलाच नाही अखंड मराठा समाजाला ते मान्य असेल.
आम्ही तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो की ही जे आम तुम्ही आम्हाला जे प्रश्न विचारताय हे आमचे वैयक्तिक मत आहेत.
राईट राईट राईट.
ते म्हणजे असा कुणी गैरसमज करू नये की हे जरांगे पाटलांचे ऑफिशियल मत आहेत म्हणून.
नाही नाही, अजिबात नाही, आमच्या
हे आपण प्रश्न विचारल्याबद्दल आम्ही हे आमचं वैयक्तिक मत मांडण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणजे आम्हाला जे ऑब्झर्वेशन आहे आमचं ते मांडण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही. आता आझाद मैदान आम्ही बघितलं, आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि बी के सी मैदान ह्या तिन्ही मैदानपेक्षा मोठं जर म्हणलं तर आझाद मैदान आहे.
हा सर.
आणि त्या नंबर दोन नंबरला येतं शिवाजी पार्क आणि तीन नंबरला येतं बी के सी. आता आझाद मैदान ते बी के सी मैदान हे जवळजवळ दहा ते बारा किलोमीटरचं अंतर आहे. आणि शिवाजी पार्कचं कसं आहे की शिवाजी पार्कला सगळेच बंधने येतात, म्हणजे आवाजाचे येतील किंवा आजूबाजूला, आणि त्याचे ज्या परमिशन्स आहे थोडंसं हे ते काही जसं सुनील भाऊंनी सांगितलं की काही दिवशीच ते मिळतं म्हणून.
हो, वर्षातले बावीस दिवस तेवढे.
आझाद मैदान हे उपोषण आमरण उपोषणाच्या हिशोबाने योग्य आम्हाला वाटतंय. आम्ही तिन्ही मैदानाचं जे काय आम्हाला विश्लेषण वाटलं ते आम्ही दादांना केलेलं आहे आणि शेवटी दादांना निर्णय घ्यायचा आहे. आणि दादांना मुंबई नवीन नाही आहे, दादांनी अख्खी मुंबई पालथी घातलेली आहे, त्यामुळं दादांना सर्व ग गोष्टी माहिती आहे. फक्त तिथं जाऊन कसं कसं होऊ शकतं एक ऑब्झर्वेशन करण्यासाठी आम्हाला पाठवलं होतं. दादांना तिकडे जाणं शक्य नव्हतं, कारण जे आता सर्व लोकांना आवाहन करून सर्वांना न्यायचे, तर दादांनी आता जसं एकशे तेवीस गावांचं जे हे आहे तर तिथे सर्वांना शि आमच्या शिष्टमंडळाला पाठवलेलं आहे. सगळीकडे अवेअरनेस चालू आहे की सर्वांनी शेवट लढा अंतिम टप्प्यात आहे आणि सर्वांनी येण्याचं आवाहन करतायत. तर दादा तिथं बसून आता सर्व नियोजन करतायत, त्यामुळं तो वेळ वाचावा दोन तीन दिवसाचा म्हणून आम्हाला पाठवलं होतं.